सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर पूर्ण ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही आलेला आहे तर welcome. आणि आता मी बनवत आहे इथं मस्त असा शिरा गावरान तुपामध्ये, जे मी घरी तूप बनवते त्या तुपापासून. तर रव्याचे दोन प्रकारचे रवे भेटतात आमच्याकडे, एक मकेचा भेटतो आणि एक गव्हाचा. तर हा मकेचा रवा आहे, थोडासा जाडसर जाडा भरडा असतो आणि त्याचा कलर थोडासा पिवळसर असतो. तर इथं मी टाकलेला आहे मनुके, तूप टाकून थोडं भाजलं, भाजल्यानंतर मी आणखीन थोडंसं तूप टाकलेलं आहे. छान असा रवा भाजल्यानंतर रव्याच्या अर्धी साखर, मी जास्त गोड बनवत नाही आणि रव्याचं प्रमाण जास्त आहे. त्यानंतर गरम पाणी, गरम पाण्यानं आपला जो शिरा आहे ते एकदम लुसलुशीत आणि चवीला पण छान येतो. आणि गार पाणी टाकलं तर चव छान लागत नाही. आणि वरून टाकलेला आहे पायनॅपल इसेन्स, जे समर्थला खूप आवडतं, केक समजून तो खातो.
आता मी बनवत आहे हरभऱ्याची गरगटी भाजी आणि पोरांसाठी थोडंसं फोडणीचा भात. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते की मी गरगटी भाजी कशी बनवते. लाईट नव्हती त्यामुळे मी शूट केलं नाही. तर याला टाकले जिरे, मोहरी, लसणाची फोडणी, शेंगदाणे, लाल तिखट, मीठ, हळद आणि उकळी आलेली आहे. आणि इथं घेतलेलं आहे हरभऱ्याची भाजी आणि बेसन पीठ मिक्स करून असं भाजी टाकायचं आणि हे आपल्याला छान अशी गरगुटून घ्यायचं आहे. गाठी होऊ द्यायचं नाही आणि गाठी होत नाहीत पाणी जर छान उकळलं असेल तर. तर माझ्याकडे ट्रायपॉड नाही त्यामुळे मी हातात धरून दाखवते तुम्हाला. एका हातात मोबाईल आणि एका हातानं भाजी बनवते. मला लाल मिरचीची आवडते म्हणून मी लाल मिरचीची बनवली आहे. आता छान असे हिची एक रट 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 शिजवून घेऊया. फोडणी टाकूया खिचडीला. कांदा, इकडं आहे भात बघा, इथं आहे भाकरी.
तर घरच्या ज्वारीची भाकरी आहे बघा. फुगली पाहिजे, फुग फुग फुगणार. मी केली म्हणल्यावर तर नक्कीच फुगणार. सातवीपासून भाकरी करते, फुगली तर पाहिजेच. मस्त पोरांसाठी सपक फोडणीचा भात तयार आहे, मुगाची डाळ टाकून. हरभऱ्याची गरगटी भाजी आणि पोरं का भाकरी खात नाहीत, त्यांच्यासाठी भात केला आणि भाजीसोबत भाकरीच चांगली लागते म्हणून भाकरी केली आमच्या दोघांसाठी. तर चला भाकरी करून घेते सगळ्या. शेंगा चटणी, फोडणीचा भात, हरभऱ्याची गरगटी भाजी, शिरा, पायनॅपल आणि भाकरी अशी आहे आजची आपली जेवणाची थाळी.
आज माझं काम थोडंसं लवकरच आवरलेलं आहे. तुम्हाला पुढे समजणारच आहे की मी कुठं म्हणजे काय विशेष आहे, कुठं जाणार आहे, कशासाठी जाणार आहे, काय आहे. तर स्वयंपाक माझा पूर्ण झाला, फोडणीचा भात, गरगटी भाजी आणि भाकरी. त्यानंतर आता गॅस ओटा आहे. तर 6, 6:30लाच मी सगळं आवरायला घेतलं होतं, कारण आहोचा फोन आलेला की लवकर आवरून घ्या.
दादाकडे जा बाई, दादाकडे जा, दादाकडे जा.
तर ते येतात 8:30, 8 किंवा 9पर्यंत, पण आम्हाला इतकी घाई की आम्ही 6:30, 7 वाजेपर्यंत सगळं तयार केलं. त्यानंतर बाहेर पण एक छोटासा कार्यक्रम आहे, तिकडं पण जायचं आहे आपल्याला खाली.
समोर बाळाला बोलव.
तर मला कुठलंही काम करताना सम्राट माझ्या गोल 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 असतो आणि मी त्याला म्हणते दादाकडे जा, समर्थला सांगते की त्याला घे, आई आई. आणि पाण्याचं काम चालू केलं तर मग विषयच संपला. त्याला कधी मी पाण्यात खेळेन, कधी मला किचन ओट्यावर बसवेल असं होतं. आणि बसवलं तरी तो बसत नाही आणि किचन ओट्यावर लहान मुलांना बसवायला नको. तर छान असं किचन गॅस हे दररोज साफ करते, त्याच पद्धतीने मी आजही साफ करते. समर्थ इतका खुश आहे की आई किती वाजले, आवर पटकन, हे त्याचं चालू आहे. आणि गॅस स्वच्छ, किचन ओटा, स्वयंपाक केलेलं सगळं.
हो,
आणि दूध तुपाचं प्रमाण जास्त असल्यामुळं दूध हे मला गरम पाण्याचाही वापर करावा लागतो किचन ओटा गॅस स्वच्छ करण्यासाठी.
6:30.
तर हे माझं नाईट रुटीन आहे, म्हणजे संध्याकाळ दिवस मावळल्यापासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन आहे. तर मॉर्निंग रुटीन खूपच वेगळ्या पद्धतीचं असतं माझं. घाई घाई, सम्राट रडतो, आता थोडंसं मी शांत तर आहे, कारण सम्राट समर्थ घरी असलं ना थोडं त्याचं मन लागतं, मला माझं काम मन लावून तो करू देतो. तरी पण हे बघा मधी मधी बघतोय की त्याच्यामध्ये काय आहे, आई काय करते. तर गॅस शेगडी माझी पूर्ण स्वच्छ झाली घासून धुवून, तर मी एका साईडला ठेवून दिले. आणि आता पूर्ण किचन ओटा आणि आपले भांडे पण शिल्लक आहेत, अजून जेवण केलेलं नाही, पण जेवण करायचं आहो आल्यानंतर जेवण करणार आहे, त्या अगोदर पूर्ण साफसफाई. तर मला कमेंट येतात की तू मोठे ब्लॉग का बनवत नाही, शॉर्ट व्हिडिओज बनवते. पहिले तुझ्या ब्लॉगला छान व्ह्यू यायचे, आता तुझ्या ब्लॉगला व्ह्यू येत नाहीत, इतके सबस्क्रायबर आहेत, व्ह्यू का येत नाहीत. तर मी सांगते आज की त्याचं कारण काय आहे, माझ्या ब्लॉगला का व्ह्यू येत नाहीत, मी का शॉर्ट बनवते, मोठे ब्लॉग शूट करत नाही. त्याचं खूप मोठं कारण आहे, कारण सम्राट आहे छोटा आणि त्यातून मी दुसरंही काम करत होते आणि सध्या पण करते. त्यामुळं परत समर्थचं शाळेचं, कारण आपण शाळेसाठीच गाव सोडलेलं होतं, तर शाळेकडं दुर्लक्ष करायला नको असं मला वाटतं. आणि माझं पहिलं जे हे आहे महत्त्वाचं काम, तर मी शाळा समजते आणि शाळेनंतर जे उरलेल्या टायमिंगमध्ये आहे ती मी माझी आवड म्हणून ब्लॉग शूट करते, म्हणजे व्हिडिओ बनवते, यूट्यूब चॅनल चालवते. तसेच माझे 2 यूट्यूब चॅनल आहेत, दुसरंही यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला माहितीच असेल. कम्युनिटीला मी त्याची लिंक नेहमी शेअर करते. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याही चॅनलवरती आपले ब्लॉग येणार आहेत. आता मी दोन्हीकडेही डेली मोठे ब्लॉग अपलोड करणार आहे, तर सबस्क्राईब करून ठेवा आणि छान छान अशा कमेंट करा, सपोर्ट करा आणि लाईकही करा. आणि तुम्ही कुठून बघता हेही सांगितलं तर मला बरं वाटेल की माझा ब्लॉग कुठपर्यंत पोहोचला आहे. तर आता आपल्या चॅनलवरती डेली ब्लॉग नक्की येतील, मॉर्निंग रुटीन, क्लिनिंग रुटीन येतील, परत डेली रुटीन, ट्रॅव्हलचे व्हिडिओ येतील कंटिन्यू. आणि बोलत बोलत इथं माझे भांडे पण पूर्ण घासायची सुरुवात आहे. तवा थोडासा जास्तच हे झाला आणि ह्या तव्यावरती पण कमेंट म्हणजे जास्त काळा झाला. तर माझ्याकडे दोन तीन तवे आहेत, मी एक गावाकडे दिला आत्ता, तर थोडंसं एकच वापर. आणि ज्वारीची भाकरी केली की तवा जास्त जळतो असं काळं काळं, आणि चपाती केल्यामुळं तेलामुळं जास्त. आणि माझ्या मागे इतकी घाईघाई असते की सम्राट रडतो, तुम्हाला माहितीच आहे, पटापट उरकायचं असतं. तर मी असं सहसा कधी तवा एवढा घाण करत नाही, पण त्यावरती मला कमेंट आली आणि बोलण्यातून पण असं मला समजलं थोडं एक दोन की कढई आणि तवा तुझं जरा जास्तच काळं दिसतंय. तर मी आता इथं बघा त्यासाठीच तव्याला चांगली ताकद लावून घासा घासा घासायचा प्रयत्न करते, कारण की ज्याने मला म्हणलं की तवा आणि कढई घाण दिसती त्यांना चांगला चमकलेला तवा दिसावा म्हणून.
तर तव्यासाठी मी केमिकल हे असलं काही वापरत नाही आणि आता मी ठरवले की हे तवाच वापरायचं नाही. तर तुम्हाला इथून 2-4 ब्लॉगमध्ये दिसेल, त्याच्यानंतर हा तवा तुम्हाला दिसणारच नाही, कारण ते ब्लॉग ऑलरेडी शूट झालेले आहेत. तर मी आता पूर्ण हे भांडे आहेत ते बंदच करणार आहे, कारण चांगलं आहे पण घासायला थोडंसं अवघड पडतं, लवकर निघत नाही त्यामुळे.
काय करतोय?
औषध.
औषध. ही पसारा कोण भरणार आहे?
मी नाही बाबा.
कोण भरणार आहे बाळा?
सम्राट.
खेळणी कोण भरणार आहे? चला दोघ जण खेळणी भरा.
चल सम्राट. ही पकड.
दोघ जण.
नाही नाही, ही पकड.
त्याला पण भरू दे की.
नाही बाबा, ही भरून टाकते. ही दुसऱ्या बॉक्समध्ये.
व्यवस्थित भरा.
मी साडी घालून तयार झाले तर खाली जायचं आहे आपणाला गाडीची पूजा करायला. ह्या आहेत गीताताई, त्यांच्या छोट्या भावाने ही गाडी बाईक घेतलेली आहे नवीन, आत्ताच ते घरी घेऊन आले. आणि इथं आम्ही आता 5 सवासणी येऊन पूजा करतोय गाडीच्या. त्यासाठीच मी पटकन कामं आवरली, कारण ते गाडी येणाऱ्या अगोदरच सांगितलेलं की लवकर आवरा, आपणाला पूजा करायला जायचं. ह्या आहेत त्यांच्या जाऊबाई. त्यानंतर मीही आणि चिल्लर पार्टी पण गोळा झालेली पेढे खाण्यासाठी आणि नारळ. त्यानंतर इथं दृष्ट लागणे म्हणून लिंबू मिरची काय काय ते जे पारंपरिक पद्धतीनं असतं ते तिथं गीताताईने बांधून घेतलेलं आहे. हा आहे आधी, ह्या आहेत आमच्या कल्पनाताई, तर त्यांनीही पूजा करून घेतली 5 सवासणी. आणि एक सवासीण कमी पडली म्हणून एक छोटी दिदी आली होती बाजूची, तर तिला पूजा करायला आम्ही लावलं. तर अशी झाली गाडीची पूजा. तर गाडी कशी वाटली नक्की सांगा. त्यावरती परत समर्थ, सम्राट आणि दादानी बसून फोटोही काढले. आणि पोरं बघा पूजा करते वेळेस, तर ह्या छोट्या परीकडून पूजा करून घेतली. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला आमचा. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कुठलीही नवीन वस्तू आली की आपण त्याची पारंपरिक पद्धतीने पूजा करतो. आणि इथं आता आधी दादा आणि सम्राट गाडीवरती बसतायत.
इकडं बघा, इकडं काय फोटो बी क्लिअर निघणार त्या.
दिवस मावळायची वेळ आहे, छान असं गोरुज मुहूर्तावरती पूजा झालेली आहे गाडीची.
स्माईल तर बघा, लय खुश.
सगळ्यांना पेढे वाटप झाले, साखर, नारळ.
हा, त्या हातात घे.
सगळे खुश झाले. गाडी एकदम मस्त आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणती आहे ते पण सांगा.
वाट झालेत आणि आहो आले गावाकडून दूध घेऊन. नुसती ओव्हर ऍक्टिंग.
आहो आले आणि गावाकडून जे आपलं रानातलं आहे भाजीपाला, दूध, पोरांना दूध लागतं म्हणून तर दोन कॅटलीमध्ये वेगळं वेगळं दूध आणलं, कारण की आपल्या जी दुसरी छोटी म्हैस आहे समर्थची गोरी आणि एक आत्याची गोरी. तर आता आत्याच्या गोरीला बाळ झाले, त्यामुळे ते कच्चं दूध बाजूच्या कॅटलीमध्ये आहो घेऊन आलेत. आणि आवरून आता आपणाला जायचं आहे यात्रेत फिरायला. आमच्या इथे यात्रा चालू झाली आहे असं आम्हाला समजलं, पण यात्रा किती भरली कशी भरली माहिती नाही. तर आज आम्ही पहिल्यांदा यात्रेमध्ये चाललो ह्या वर्षीच्या आणि आज आहे 1 फेब्रुवारी. तर मी 2-3 ठिकाणी अलग अलग दूध तापायला ठेवलेलं आहे.
300 रुपये.
मिक्स करायला नको, कारण कच्चं दूध आहे ते मिक्स एवढा लवकर नाही करायचं पक्क्या दुधामध्ये.
कोण कशाला जाते?
तर स्वयंपाक हे सगळं आम्ही बनवलेलंच होतं, पण आम्ही अशी आयडिया केली की बाहेरलं तर आपल्याला खायचं नाही, पोट भरून जेवण केलो आणि मगच आम्ही फिरायला गेलो.
हे काढून द्या हो.
बाहेरलं काही खायचंच नाही ह्या कारणाने. आणि पोट भरलेलं असले की समर्थही बाहेरलं काही मागत नाही. आणि मला कॅटलीचं टोपण काही निघत नव्हतं, आहोने मला टोपण काढून दिलं आणि आम्ही आता निघतोय. तर चला तुम्ही पण यात्रा फिरूया. किती वाजलेत बघू शकता तुम्ही.
जादूगर सम्राट का फॅमिली शो.
समर्थ.
सम्राट फॅमिली शो इथं.
आम्ही संध्याकाळी उशिरा गेलेलो आणि यात्रा आत्ता भरायला सुरुवात झाली.
हे लय डेंजर हो.
कुठलेच हे चालू झालेले नाहीत खेळ. तर आत्ता एक दोन एक दोन लहान मुलं हे असे तरी होती गर्दी, पण जास्त नव्हती. गावाकडून आहोने काय काय घेऊन आले बघा. शेवग्याच्या शेंगा, डेकोरेशन सामान, दूध.